नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 18 डिसेंबर सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी देशभरातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने तारणमुक्त कर्जाची रक्कम 2 लाख रुपये केली आहे. वाढीचा हा निर्णय 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. विशेष बाब म्हणजे या अंतर्गत शेतकऱ्यांना कोणतंही तारण न ठेवता 2 लाख रुपयांचे कर्ज मिळणार आहे. यापूर्वी 1.60 लाख रुपयांचे कर्ज मिळत होते. या निर्णयामुळे किसान क्रेडिट कार्ड धारकांच्या संख्येतही वाढ होणार आहे. दरम्यान याबाबत शेतकऱ्यांना जागरूक करण्यासाठी बँकांना मोठ्या प्रमाणावर मोहीम राबविण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील आरोग्य सुविधांचा विस्तार आणि बळकटीकरण करण्यासाठी केंद्राने 6 सुपर स्पेशालिटी सरकारी वैद्यकीय महाविद्यालये आणि MBBSच्या 700 अतिरिक्त जागा मंजूर केल्या आहेत. महाराष्ट्रात गोंदिया आणि नंदुरबार येथे केंद्र राज्य खर्च सामायिकरण तत्वावर 2 वैद्यकीय महाविद्यालये मंजूर करण्यात आली आहेत. ती रुग्णालयांशी संलग्न केली जातील. 11 वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये 692 पदव्युत्तर जागा मंजूर करण्यात आल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार अखेर झाला आहे. नागपूरच्या राजभवनामध्ये एकूण 39 मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. यात 33 कॅबिनेट मंत्री तर 6 राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. महायुतीच्या सरकारमध्ये भाजपच्या सर्वाधिक 19 मंत्र्यांनी शपथ घेतली आहे, तर शिवसेनेच्या 11 आणि राष्ट्रवादीच्या 9 आमदारांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. तब्बल 12 वर्षांनंतर देशात आर्थिक जनगणना होणार आहे. ती 2025मध्ये राष्ट्रीय जनगणनेसोबत केली जाईल. केंद्र सरकारमधील सचिवांच्या समितीने हा निर्णय घेतला आहे. मोदी सरकारची ही पहिलीच आर्थिक जनगणना असेल. 2013मध्ये 6वी आर्थिक जनगणना झाली होती. 2016मध्ये त्याचे निकाल जाहीर झाले होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सहलीवरील शालेय विद्यार्थ्यांच्या खाजगी बसला अपघात झाल्याच्या घटनेनंतर नाशिक महापालिकेच्या शिक्षण विभागाने सर्व शाळांसाठी काढलेला आदेश वादग्रस्त ठरला आहे. शालेय सहलींसाठी आता फक्त राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसचाच वापर करावा, अशी सक्ती करणारे आदेश शिक्षणाधिकारी BT Patil यांनी जारी केल्याने नवा वाद उभा राहिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जर तुम्ही अजून तुमचे आधार कार्ड अपडेट केले नसेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. मोदी सरकारने मोफत आधार कार्ड अपडेटची तारीख 14 जून 2025पर्यंत वाढवली आहे. यापूर्वी मोफत आधार अपडेट करण्याची शेवटची तारीख 14 डिसेंबर होती. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरीच्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक वारकरी हा आतुर असतो. आता वारकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं नुकतेच झालेल्या बैठकीत मोठा निर्णय घेतला आहे. त्यामुळे विठुरायाचं दर्शन अवघ्या 2 तासात होणार आहे.